दगडी गोळा करून आणायची चूल बनवण्यासाठी, मग ते सरपण गाडीतून काढायचं, गाडीला कुठंतरी पाणी शोधायचं.
देवस्थानाला जोडीने जायचा असं पूर्व काळापासून आलेलं आहे, म्हणून यावर्षी मी जोडीने गेलो.
हां हां हां. मंडळी नमस्कार, मी विनोद रायकर. मी आत्ता आलेलो आहे पिंपरी पेंढार गावातील ग्रामस्थांबरोबर. खरं तर माही पौर्णिमेच्या निमित्तानं हे सर्व भाविक मंडळी जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनासाठी गेले होते. खरं तर एक विशेष म्हणजे हे सर्व भाविक मंडळी बैलगाडीने दर्शनासाठी गेलेले होते. बैलगाडीने खंडेरायाच्या दर्शनासाठी जाण्याची जी परंपरा आहे ही एक आगळी वेगळी परंपरा आहे. 150 वर्षाची असणारी ही पिंपरी पेंढार गावची बैलगाडीने खंडेरायाच्या दर्शनासाठी जाण्याची ही एक वेगळी परंपरा आहे. आपल्याबरोबर राजूदादा आहेत. राजूदादा, खरं तर 150 वर्षाची परंपरा आपण या ठिकाणी टिकून ठेवलेली आहे. काय सांगाल, ही 150 वर्षाची परंपरा आपण टिकून ठेवलेली आहे?
150 वर्षाची परंपरा म्हणजे मी ज्यावेळेस 7वी 8वीला असेल किंवा 7वी 8वीला असेल त्यावेळेपासून मी जातोय.
हम्म, हम्म.
तर त्यावेळेस 25-30 खटरगाड्या असायच्या पिंपरी पेंढार ते जेजुरी.
हम्म.
आणि त्या खटरगाड्यांबरोबर 9 दिवसाला लागेल इतकं जनावरांचा चारा, माणसं त्या खटरगाडीत 4 किंवा 5 असतील, काय असतील जे असतील ते त्यांच्या अन्नधान्य म्हणजे पीठ पोडगी सरपण हे सगळं 9 दिवस पुरल इतकं इथून घ्यायचं.
हम्म. प्रत्येक खटरा गाडीमध्ये. हम्म, हम्म.
त्यावेळेला काही गॅस बीस नव्हते, मी लहान असेल त्यावेळेला एवढी गॅसची सुविधा नव्हती.
बरोबर.
आणि ज्या गावात मुक्काम असेल त्या ठिकाणी जायचं, गाड्या येत असल्या का आपण पुढं पळत जायचं, आई असेल किंवा बहीण असेल कोणी असेल, लहान मुलं जायची, दगडी गोळा करून आणायची चूल बनवण्यासाठी, मग ते सरपण गाडीतून काढायचं, गाडीला कुठंतरी पाणी शोधायचं, पाण्याच्या बादल्या भरून आणायच्या.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे त्यावेळेला प्रत्येक खटरगाडीवाला प्रत्येकजण प्रत्येक ठिकाणी म्हणजे मुक्कामाच्या ठिकाणी स्वयंपाक करायचा.
हम्म, हम्म,
बरं, स्वयंपाक इतक्या घाईने करायचा आहे का संध्याकाळी 7 वाजता जर गाड्या पोहोचल्या त्यावेळेस, तर त्यावेळेस तो स्वयंपाक करून 2 तास झोप मिळाली पाहिजे, कारण रात्रीचं पुन्हा 3 वाजता उठायचे, पुन्हा प्रवास करायचा आहे.
हम्म. हां हां. हम्म. म्हणजे पहाटेलाच सुरुवात करायची, अंधारातच.
हां, पहाटेला सुरुवात अंधारातच, म्हणजे त्यावेळेसचा काळ होता तो.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे ह्या पद्धतीने ती वारी, आणि खरोखर त्या वारीला मजाच वेगळी होती.
आता तुम्ही म्हटले की प्रत्येक खटरा गाडीवाला जो असेल तो प्रत्येक जण प्रत्येकाचं जेवण करतो, मग सार्वजनिक नाही असेल तुम्ही?
हां, जेवण जेवण नाही नाही त्यावेळेला सार्वजनिक कुठंच नाही. आणि काठी पालखीची वेगळी मजा म्हणजे ते काटकर मंडळ वेगळा, म्हणजे ती काठी सांभाळून न्यायला वेगळी, म्हणजे ते मंडळच असायचे ट्रस्टी, आपण आता ती ट्रस्टी गेली पण ते मंडळ असायचे 10-15 जणांचं.
हम्म, हम्म. हां. हम्म.
मग ती काठीची जबाबदारी त्यांना 10-15 जणांनीच घ्यायची. ते काठी की जेजुरीपर्यंत खांद्यावरच नेणार, जेजुरीपर्यंत खांदे पायी पायी खांद्यावर नेणार.
हम्म, हम्म, हम्म. जेजुरीपर्यंत पायी. आता मग आपण हां
आणि त्यांच्यासाठी स्वयंपाकाला ते ज्या गाडीबरोबर आहे दोन जण, समजा मी काटकर आहे, हे काटकर आहेत, मग त्यांचं पीठपोडगी ह्या खाटर गाडीत, दुसऱ्या दोन जणांची त्या खाटर गाडीत, मग त्या गाडीपाशीच त्यांनी जेवायचं.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं, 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 हं.
म्हणजे त्यांना वेगळी सोय नव्हती त्यावेळेला.
आता तुम्ही बैलगाडीने जाता, खरं तर मग आता बैलांची काळजी कशा प्रकारे घेता बरं?
हां, बैलांची काळजी म्हणजे पहा, आमच्या खटरगाड्याबरोबर जो चारा लागल फार बैलांना, म्हणजे खाद्य वर खाद्य काय असेल ते चुनी म्हणा काय असेल ते घ्यावं लागते, पेंट घ्यावं लागते.
हं. हं. हं, हं, हं. हं, हं.
पुन्हा डॉक्टर एक संघ असतो, आजही डॉक्टर संघ असतो. कुठे एखाद्या बैलाला ताप आला किंवा पायी थोडा दुखायला लागला तर लगेच इंजेक्शन देऊन हा, कारण ही दगदग आहे माणसापेक्षा त्यांची दगदग म्हणजे बोजा वाढायचा आहे आणि एवढी रनिंग करायची.
हं. हं, थोडंसं खरचटलं वगैरे काही झालं. बरोबर. हं. आता मग पाण्याची व्यवस्था कशी काय?
पाण्याची व्यवस्था त्यावेळेला असंच कुठंतरी बादल्या घेऊन जायच्या कोणाच्या तरी विहिरीवर किंवा नळावर.
हं, जिथं
त्यावेळेला ती मी लहान असताना ती मजा वेगळी होती ना.
हं.
आता युग जसं बदलत चाललं त्यानुसार आता एक टँकर ठेवलेला आहे आम्ही, बरोबर, खटरगाड्यांच्या पाठीमागं, कारण बागायती एरिया वाढत चालला, सिटी जी वाढत चालली, ट्रॅफिक वाढत चाललं, मग कुठं बैल घालणार पाणी पाजण्यासाठी?
हां, बरोबर. खटार गाड्यांच्या पाठीमागे एक टँकर. हं, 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 हं. बरोबर.
त्यासाठी आपला एक स्वतंत्र टँकर चौधरी म्हणून आहेत आमचेच मित्र, त्यांचा तो टँकर दरवर्षी असतो.
हं, हं. हं, हं. आता मग खटार गाड्या गावामध्ये पोहोचल्यानंतर मग असं काही विशेष कार्यक्रम वगैरे आयोजित केला?
विशेष म्हणजे अतिशय उद्या आम्ही पिंपरी पेंढारमध्ये पोहोचणार, तर उद्या सकाळी मांडवडाळे, नंतर कलगीतुऱ्याचा कार्यक्रम आहे दिवसभर, आणि 4 ते 6 कीर्तन आहे, आणि कीर्तन झाल्यानंतर 9 वाजेपर्यंत जागरण आहे, आणि त्यात काठीची मिरवणूक आहे, छबी नाही थोडक्यात.
हां. हं. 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 हं, हं. हां, संध्याकाळी 4 वाजता आहे मला वाटतं.
हा संध्याकाळी छबी नाही, हा 4च्या पुढं छबी नाही, आणि नंतर नाटक आहे, ऑर्केस्ट्रा आहे.
हं. मग एकंदरीत आता तुम्ही जर पाहिलं तर ह्या गावची 150 वर्षाची परंपरा आहे आणि 150 वर्षाची असणारी ही एक संस्कृती ह्या गावकऱ्यांनी टिकवून ठेवलेली आहे.
150 वर्षाची.
आपण अजून काही भाविकांबरोबर खरं तर गप्पा मारणार आहोत, त्यांच्याकडून हा संपूर्ण जो प्रवास आहे त्यांचा तो जाणून घेणार आहोत आहे. खरं तर आपल्या समोर बाळूदादा आहेत. बाळूदादा, तुम्ही दरवर्षी जेजुरीला जाता, काय एकंदरीत भावना आहे, काय तुमच्या प्रतिक्रिया आहेत, काय सांगाल?
सगळ्यांना समजून न्यायचं, बैलांचं एक हे करायचं, बोकांचं दुखणं पाणी, जित्राबांचं, माणसांचं व्यवस्थित प्रत्येक जागी थांबलं का बा कोणचं पाण्याची सोय, कोणची डॉक्टरची सोय बा, मग थांबलं का जेवण वगैरे झालं तिथून उठायचं, परत पुढल्या याला निघायचं.
हं. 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 हं, हं, हं. मग आता हं.
मग असं जागजागी थांबत जातो आम्ही.
मग आता तुम्ही दिवसभरामध्ये किती स्टॉप घेता बरं? म्हणजे सकाळी 3 वाजता निघता ना? सकाळी 3ला निघाल्यानंतर मग किती वाजेपर्यंत तुम्ही तुमचं रनिंग चालू असतं आणि कधी तुम्ही किती वाजता थांबता?
आता 8 मुक्काम होते जवळपास.
आता ऊन पण इतकं वाढत चाललेलं आहे, त्याच्यामुळं कशा प्रकारे तुम्ही हा संपूर्ण प्रवास करता?
आता प्रत्येक जवळ 25 ते 30 किलोमीटर जायचं गेलो का मग तिथं थांबतो बैलांसाठी.
हं. हं, बैलांना पण आराम पाहिजे.
मग परत 25 मग थांबायचं तिथं. टाईम झाला 3, 3:30, 4ला गाड्या झोपायच्या, मग परत पुढं जायचं, परत संध्याकाळी.
हं. आता हां, हां, हां. आता तुम्ही पिंपरी पेंढार गावाच्या अलीकडेच थांबलेले आहात. याच्या पाठीमागं काय बरं कारण असावं?
म्हणजे आठव्या हा शिव ओलांडायचं नाही, नक्की काय असतं बरं त्याच्या पाठीमागचं?
जी शिव ओलांडायचं नाही, शिव ओलांडायचं
आठव्या दिवशी घरी जायचं नाही, आठवा दिवस नको आहे म्हणून नवव्या दिवशी देव गावात न्यायचा, काठी पालखी गावात न्यायची किंवा जे काठी खटरगाडीवाले आहेत, इतर भाविक पायवारीला गेलेले आहेत, ते नवव्या दिवशी घरी गेले पाहिजेत, हा दृष्टिकोन.
आठव्या दिवशी घरी जायचं नाही. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
नाही तर आजही गावात जाऊ शकतो, परंतु आठव्या दिवशी जाऊ नये.
जाऊ नये, बरोबर.
पूर्वीपासूनची ती परंपरा आहे, ती आज आम्ही घातलेली नाही.
हम्म, हम्म, हम्म.
150 वर्षापूर्वीची ती आठव्या दिवशी गावात कधी गाड्या आल्या नाही. पूर्वी पिंपळवंडीत असायच्या मुक्कामी, पण तिथंसुद्धा गैरसोय झाल्यामुळं आम्ही इकडं शिवावरती यायला लागलो.
पिंपळवंडीत शाळेपाशी. आजपर्यंत आपण ह्या गावची संस्कृती टिकून ठेवलेली आहे.
हां हां, टिकून ठेव
भविष्यात ही संस्कृती अशी टिकून राहील का?
राहणार. लई उत्साही, लई आमच्या नंतरची पिढीसुद्धा तेवढीच उत्साही.
हम्म. हा, बरेच.
जेवढे आम्ही उत्साही आहे ना, तेवढे आमच्या नंतरची पिढी आमच्यापेक्षा उत्साही.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच. हा.
आजही ते आमच्याबरोबर पायवारीला असतात, शाळा बुडवून.
<laughs> खरं तर शाळा शिकली पाहिजे तुम्ही जे म्हणताय.
<laughs> नाही, शाळा शिकली तर पाहिजे, परंतु वारीचा त्यांना जो आनंद आहे ना, आम्ही लहानपणी तेच करीत होतो.
हम्म, हम्म.
जो आनंद वारीला आम्हाला मिळायचा ना, अहो तो काही वेगळाच आनंद असायचा.
हम्म.
आणि अनुभव इतके चांगले चांगले येत गेलेत ना, अक्षरशः तुम्हाला सांगतो काय, तो एक शिंदवण्याचा घाट म्हणून आहे.
हम्म. हम्म. हम्म.
माझा अनुभव सांगतो.
हम्म, हम्म, हम्म.
हा आमचा चुलत भाऊ आहे, याचा बैल म्हातारा होता, तिथपर्यंत तो बैल बळच नेला, पण काय त्याला देवाची लीला आली, संध्याकाळी घाट चढताना बैल उडीवर निघाला.
बरोबर. हम्म.
म्हणजे फक्त तिथं ते शिंदवण्याच्या घाटात जेवण बिवणं झाल्यावर त्याच्या वडिलांनी थोडासा भांडार घेतला आणि त्या देवाच्या नावाने लावला, बा देवा तिथवर येऊ दे.
हम्म. हम्म. देवाचा चमत्कार म्हणावा लागेल.
हा म्हणजे, आणि तो बैल असा एवढा पळत सुटला घाटानी, म्हणजे तो अनुभव स्वतः अनुभवलेला आहे तो आपण.
हम्म. हा, नक्कीच. खरं तर पिंपरी पेंढार गावातील ह्या ग्रामस्थांनी, ह्या भाविकांनी ही आपली 150 वर्षाची परंपरा आजपर्यंत टिकून ठेवलेली आहे आणि भविष्यात देखील टिकून ठेवणार आहेत. तर गणेश दादा आहेत आपल्याबरोबर. गणेश दादा, तुम्ही आता दरवर्षी जाताय जेजुरीला खंडेरायाच्या दर्शनासाठी जाताय माही पौर्णिमेच्या निमित्तानं, काय एकंदरीत तुमचा अनुभव असतो, काय सांगाल?
चांगली वारी आहे.
हम्म.
मला आता 12 वर्ष झालेत मी जातोय पायी पायी.
हम्म, हम्म.
तर मी पायी पायीच असतोय. 4 दिवस पायी पायी असतो. पाचव्या दिवशी खटरा गाड्यांसंगच येतो.
हम्म, हम्म.
पण आनंद चांगला आहे आणि अजून बी वाटतं जवळ आपले हातपाय चालतील तवर जायचं.
नक्कीच.
हां.
खरं तर हे दादा म्हणतात जोपर्यंत हातपाय चालते तोपर्यंत आपण जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनासाठी जायचं. तर तरुण युवकांपैकी कोण बोलायला आहे का आपण पाहतोय. आणि खरं तर ही 150 वर्षाची परंपरा टिकून ठेवणारं हे पिंपरी पेंढार गाव. आपण बोरीगावच्या बोरीगावच्या ग्रामस्थांची देखील आपण गेल्या वर्षी मुलाखत घेतली होती. चैत्र महिन्यात ते चैत्र पौर्णिमेला जेजुरीला जात असतात आणि हे पिंपरी पेंढार गावचे ग्रामस्थ आहेत, भाविक जे आहेत हे माही पौर्णिमेला जात असतात.
माईला.
आपल्याबरोबर या ठिकाणी जेजुरीच्या खंडेरायाला खरं तर हे दादा आहेत, धनंजय दादा, हे सहकुटुंब सहपरिवार खरं तर जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनासाठी गेलेले होते. त्यांचा देखील आपण अनुभव जाणून घेणार आहोत. खरं तर ते पहिल्यांदाच गेलेत सहकुटुंब सहपरिवार. आणि दादा काय सांगाल, तुम्ही पहिल्यांदाच जोडीने गेलात आणि म्हणजे मुलीला पण तुम्ही जेजुरीला खरं तर नेलं, काय एकंदरीत अनुभव? यापूर्वी तुम्ही जात होता, पण ह्या वर्षी तुम्ही तुमचा सर्व परिवार घेऊन गेलेले आहेत खंडेरायाच्या दर्शनासाठी.
हो, यापूर्वी
एकंदरीत काय अनुभव? तुम्ही आता परतीच्या प्रवासाला आहात.
आम्ही दरवर्षी मी एकटा जात होतो, पण त्या देवस्थानाला जोडीने जायचा असं पूर्व काळापासून आलेलं आहे, म्हणून यावर्षी मी जोडीने गेलो आणि एकदम छान असा प्रवास झाला आणि अनुभव पण एकदम छान आला.
हां हां हां.
कुठे काही त्रास नाही, व्यत्यय नाही, सगळं व्यवस्थित झालं.
हां. ताई तुम्ही काय सांगाल, तुम्ही देखील पहिल्यांदाच गेलात, ते पण जोडीने बैलगाडीने गेलात. म्हणजे गाडीने आपण जातो बऱ्याचदा, पण बैलगाडीने जाण्याचा एक वेगळा अनुभव असतो. काय सांगाल, तुम्ही देखील पहिल्यांदा जोडीने गेलेला आहात, तुमची मुलगी देखील तुमच्या बरोबर आहे, काय सांगाल?
छान वाटलं.
आता खरं तर तरुण एक युवक आहे, दादा आहे, ते देखील खंडेरायाच्या दर्शनासाठी गेले होते. बैलगाडीने तुम्ही दरवर्षी जाता, खरं तर तुम्ही किती वेळा आतापर्यंत जेजुरीला गेलेत बैलगाडीने?
आत्तापर्यंत माझी तिसरी वेळ आहे.
हां
मी पाच घरचा आहे तसा.
हां.
तर हा सोहळा एक दिवस बघायला आलो मी, तर एकदम छान वाटलं.
हम्म, हम्म,
तर ह्या सोहळ्यात असं मस्त नियोजन असतं ना, जेवणापासून बैलांचं नियोजन, माणसांचं जेवणाचं, एक आचार्य असतो, एक पाण्याची सोय, कुठलाही माणसाला म्हणजे बैलावाल्याला व्यक्ती आला, टोटल पिंपरी पेंढाराचे जे कार्यकर्ते असतात का, टोटल हे करतात, मदत करतात आणि कोणालाच काही प्रॉब्लेमच येत नाही आत्तापर्यंत.
हम्म, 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 हम्म. टँकर, हां हां. हम्म. हां. काळजी घे.
तर असं म्हणजे सोहळा वाढत चालला आहे भरपूर.
हम्म, हम्म. पण बैलगाडीने आपण दर्शनासाठी जातो हे एक वेगळं पण आहे, तर त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
हो. एक ही परंपरा पूर्वीपासून चालत आली, तर एक आम्हाला पण मस्त वाटते का इथून पुढं पण हे टिकून राहील.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि एक नियोजन एक तर मस्त चाललंय ना, एक एक वर्ष चेंज करत चालले ते मस्त मस्त.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
एक
म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षीचा जो सोहळा आहे याच्यामध्ये अधिक बदल झालेला आहे आणि फार उत्साहात हा सोहळा पार पडतोय असं वाटतंय का?
हो हो हो, अधिक म्हणजे मागच्या वर्षापेक्षा खूप बदल झालेले आहेत ह्या वर्षी.
हम्म.
आणि एक सगळ्यांना शिस्तबद्ध कार्यक्रम आहे ह्या वर्षी.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे असं कुठलाही व्यक्ती किंवा कुठलं बारीक पोर असेल किंवा कोणी पण, सर्वांची काळजी घेतली जाते.
सर्वांची काळजी घेतली जाते. नक्कीच नक्कीच. पिंपरी पेंढार गावची ही 150 वर्षाची परंपरा आहे. सायकलीवरती आपण थोडं थांबतोय आणि परत राजू दादांकडे जातोय आणि त्यांचा एक अजून एक त्यांना अनुभव सांगायचा आहे. सायकलचा काहीतरी अनुभव आहे, ते सांगणार आहेत आपल्याला.
सायकलचा अनुभव म्हणजे जवळजवळ 20 एक सायकल आम्ही 15 वर्षापूर्वी 15 वर्षापूर्वी आम्ही सायकलवर जात होतो गाड्यांबरोबर.
हम्म. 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 हम्म.
त्यावेळेला जेवण, त्यावेळेला खटार गाड्यांमध्ये जेवण असायचे, तेव्हा काय असे आचार्य नव्हते, काय नव्हते.
हम्म, हम्म. म्हणजे खटार गाड्या प्लस सायकल.
हां, सायकल, काहींच्या मोटरसायकल, पण आम्हाला खटार गाडीवाली आम्ही डबे बिबे काय नसायचे ना, मग जेवण असायचं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
मग खटार गाडीवाले बोलवायचे, हे दोघं जण तुम्ही आमच्याकडे जेवायला, ते तुम्ही तिकडे जा.
हम्म. हम्म.
म्हणजे असं जेवणाची सुद्धा आमची व्यवस्था खटार गाडीवालीच करायची.
हम्म. हा हा.
म्हणजे आणि तिथून पुन्हा दर्शन झाल्यानंतर काठी ज्यावेळेस शिकरी लागेल किंवा देवाला लागेल त्यावेळेस आम्ही सायकलवर यायचं खटारगाड्यांबरोबर आळंदीपर्यंत.
हम्म. हा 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 हा.
आळंद मग सायकलवाल्यांचा तिथं आळंदीत दर्शन घेणार आणि मग आम्ही सातव्या दिवशी घरी यायची.
बरं, हा, बरं, एक विचारायचं राहिलं, खटार गाड्यांनीच का बरं जायचं जेजुरीला?
म्हणजे नवव्या दिवशी
त्याच्या पाठीमागचं काय बरं कारण असेल?
वडिलोपार्जित म्हणजे नाही नाही, आपला देवाचा म्हणजे वाहन काय नंदी खंडोबाचा, मग ते नंदी हा देवाला गेलाच पाहिजे आणि तो जोड्याने गेला पाहिजे.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
एकदा तरी खटारगाडी जोडा गेलाच पाहिजे, अशी पूर्वीची परंपरा आहे, ती आम्ही चालू ठेवली.
हम्म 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 हम्म. नक्कीच नक्कीच नक्कीच. पिंपरी पेंढार गावातील ही असणारी 150 वर्षाची परंपरा आहे आणि ती या हा.
यावर्षीचं आचार्याने आमचं काम उत्कृष्ट केलं.
हम्म हम्म
यावर्षी आम्ही आचार्याला उघडे म्हणून आडनाव उघडे, त्यांनी एकदम 2 टाइम स्वयंपाक एकदम अतिउत्कृष्ट स्वयंपाक बनवला.
हम्म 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 हम्म
त्याबद्दल आमच्या सर्व काठी पालखीतील पायवारीतील भावी भक्तांच्या वतीने त्या आचार्यांना आम्ही यावर्षी धन्यवाद देतो.
हम्म. म्हणजे सगळ्यांचंच भोजन एकत्रित तयार करून.
हा, एकत्रित यावर्षी चालू केली ती परंपरा आता आम्ही.
हम्म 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 हम्म. पण ते चुलीवरती स्वयंपाक करण्याचा एक तो वेगळा अनुभव असतो.
तो अनुभव वेगळा होते, ते अनुभव मी मगाशी तुम्हाला सांगितले ना, तो आनंद लय भारी होता.
हा हा. <laughs> परंतु कालांतराने आता थोडस बदल केला.
थोडा बदल झाला, युग बदलत चाललं त्या पद्धतीने बदलत चाललो.
बरोबर बरोबर बरोबर. बरं, आज 150 वर्षाची परंपरा आहे. पिंपरी पेंढार गावातील गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी, भाविकांनी ही जोपासून ठेवलेली आहे. जुन्नर तालुक्यातील असणारे हे पिंपरी पेंढार गाव आहे आणि ह्या पिंपरी पेंढार गावातली असणारी ही संस्कृती. बरं, जाता जाता एक मोठा जयघोष द्यायचा आहे.
सदानंदाचा येळकोट येळकोट.
जय मल्हार.